शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि फुलांपासून झालेली आहे. तर आज सकाळी खूप सुंदर अशी फुलं झाडाला आलेली होती, पाहू शकता तुम्ही. झाडांना पाणी आणि खत व्यवस्थित भेटलं तर ते फुलतात, फळतात. तर इकडं माझं इडलीचं बॅटर जे आपण भिजाय घातलं होतं ते रेडी झालेलं आहे. किती फुललंय वरती पाहू शकता तुम्ही. आता त्याला सगळं एकत्रित करते. इकडं माझी सकाळ सकाळची मॉर्निंगची टिफिनची तयारी होती. टिफिनला तर सगळं काही पॉसिबल नाही, इडली सांबार किंवा चटणी वगैरे करणं. तर मग मी म्हटलं सकाळ सकाळी फर्स्ट आप्पे बनवूयात. तर आप्पे टिफिनमध्ये दिले तर त्याबरोबर शेजवान चटणी किंवा सॉस वगैरे दिला तरी चालतं. त्याच्यामुळं अगोदर पॅनला मी तेल लावून घेते, म्हणजे आप्पे आपले चिटकणार नाही आहेत. तर इकडं आप्प्यासाठी मी त्याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. सिम्पल असे जे बॅटर इडलीसाठी बनवलं होतं तेच आपण इकडे आप्प्या पात्रामध्ये घालून घेणार आहोत. 10 ते 5-1 मिनटं आपल्याला झाले की झाकून ठेवून त्यानंतर आलटीपलटं करून भाजून घ्यायचं आहे. हे नॉनस्टिक पॅन आहे, त्याच्यामुळे हे चिटकत नाही त्याच्यात. टिफिनसाठी शनिवार होता, त्याच्यामुळे एवढे जरी आप्पे दिले तरी तेवढं बास होतात. परत दुपारी लवकर आल्याच्यानंतर बाकीचं खाणं वगैरे होतंच, त्याच्यामुळं त्याला एवढं पॅन भरून आप्पे टिफिनमध्ये देणार आहे. त्याचबरोबर शेजवान चटणी वगैरे काही असेल ते मी देईल डब्यामध्ये. तर आप्पे चांगले एका साईडने भाजून झाल्यानंतर ना मी चमच्याने त्याला सेकंड साईडने दुसऱ्या बाजूने भाजून घेत आहे. जे मधले असतात ना ते पटकन भाजले जातात, त्यामुळे करपतात पण. तर मीडियम गॅस, एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं, बारीक आचेवर ठेवायचं आहे. दोन्ही साईडने आप्पे चांगले भाजून झाल्याच्यानंतर ना डिशमध्ये मी काढून घेत आहे. बघते आलटीपलटी करून की भाजून झालेत की नाही. व्यवस्थित भाजले गेले तर आतमध्ये कच्चेही राहत नाही, त्याच्यामुळे पाहावं लागतं. तर आप्पे छान आपले भाजून झाल्याच्यानंतर ताटात काढून ठेवते गार व्हायला, कारण की टिफिनमध्ये गरम गरम भरले की परत झाकण वगैरे निघत नाही, त्याच्यामुळं अगोदर थंड होऊन देते. इथं मस्तपैकी आप्पे तयार झालेले आहेत. टिफिनमध्ये आप्पे, चिकाची वडी आणि सार दिलेला आहे टमॅटोचं, जे की इन्स्टंट बनवलेलं आहे, उकडून नाही केलेलं. तर सेकंड होतं की चहा. चहा त्याला सकाळचा लागतोच, त्याच्यामुळं चहा देते. फक्त चहा नसतो, त्याच्यामध्ये दूध मिक्स करून असतं. तर त्याच्याबरोबर मीही चहा घेते इकडे. त्याला पाठवून झाल्याच्यानंतर मग बाकीची कामं उरलेली. सांबार लावायचं होतं. सांबारसाठी शेवगा आणि भोपळा एकत्र शिजायला घातला होता. कुकरमध्ये शिजायला घातलं की ते गार होतं.
डाळ मी अगोदरच भिजायला घातली होती. ह्यावेळेस मी डाळ भिजायला घालून त्याची बनवणार होते. फक्त एक डाळ घेतलेली नाही आहे, तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, हे सगळे डाळी एकत्रित करून मी सांबर बनवणार आहे आजच्या ह्याला. जी आत्ता मी सांबर बनवत आहे त्याची रेसिपी मी आत्ता व्हिडिओमध्ये काय दाखवत नाही डिटेल्समध्ये, पण कोणाला याची रेसिपी पाहिजे असेल, इन्स्टंट सांबर असं बनवायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ह्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला मलाही आवडेल. तर इकडं मी सांबरसाठी फोडणी घालते. फोडणी म्हणजे बेसिकच आपलं शिजायला घालताना जे घालतात ते, पण सगळे बाकी जे इन्ग्रेडियंट, मसाला वगैरे सगळं घातलेलं आहे. पुदिनाही घातलेला आहे आणि हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. आणि खरोखरच असं पद्धतीचं सांबर आहे ना खूप टेस्टी होतं. तर सांबर शिजायला घातल्याच्या बरोबर ती इकडं मी इडली घालते आहे.
हे इडली पात्र आहे ना आमच्या आजी आजी सासूबाईंचे म्हणजे ह्यांच्या आजीचं आहे.
तर खूप दिवसाचं आहे आणि ह्याच्यामध्ये 16 इडल्या होतात बरोबर ती एका ह्याच्यामध्ये 4 आणि ते 4 डिश आहेत, त्याच्यामुळे त्या 16 होतात. तर हे ॲल्युमिनियमचं आहे. ॲल्युमिनियमच्या ह्याला पाण्यामुळे उकळी येते तर शार जमा होतात आणि ते खराब होतं. तर ते खराब होऊ नये याकरता मी खाली लिंबू घातलेला आहे पाण्यामध्ये. इडली माझी सगळी डिशमध्ये घालून शिजायला ठेवायचं चाललेलं आहे. तर एकीकडे माझं डाळ शिजायला टाकलेली आहे सांबारसाठी, दुसरीकडे भोपळा आणि शेवगा टाकलेला आहे आणि एकीकडे इडली लावलेली आहे. असं मल्टीटास्किंग काम चालू आहे. तर इकडं चिंच भिजायला घातलेली होती, तर ती चिंच इथं आहे. तर त्याच्यात पाणी कमी पडलेलं ते सोकून घेतलं. तर त्याचबरोबर ती इथं चटणी कोकोनटची. तर अशा पद्धतीने सगळं रेसिपी चाललेली. तुम्हाला तर माहिती आहे शॉपवरती हे जायचं असतं आणि घरातली कामं उरकायची असतात, त्यामुळे सगळ्या बाजूनी काम करावं लागतं. सोबतच एक हात चालवून उपयोगाचा नसतो. तर इकडे इडली झालेली आहे आपली छान. इडली थंड होऊन द्या मगच काढा, कारण की ती डिशला चिटकत नाही. तर मी पहिले घाई केलेली, मी थंड होऊन दिलं नाही, घाई केली, त्यामुळे माझ्याकडून परफेक्ट अशी इडली निघली नाही पहिल्या डिशमधली. पण जे खालच्या डिशमध्ये होत्या ना इडल्या, त्या एकदम परफेक्ट आणि सॉफ्ट अशा निघाल्या होत्या. पाहू शकता माझ्याकडून गडबडीमध्ये ते खाली पण पडल्या गेली आहे. तर मला ही थोडीशी नाही का अशी अधुरी अधुरी वाटत होती, पण सेकंड जी मी काढली ना ती खूप भारी निघली आणि खूप अशी स्पॉन्जी झाली होती. इडली माझी कधी फेल जात नाही, रेडीमेड पिठाची असू देत किंवा घरच्या पिठाची, एकदम सॉफ्ट आणि छान होते. तर इकडे इडल्या काढून घेते मी पटकन. तर सगळ्या इडल्या काढून मी सेकंड राऊंडसाठी परत लावते. तर इकडं सांबारही रेडी झाला आहे. सांबार तर ऑलरेडी रेडी झालेला होता, त्यामध्ये चिंच गूळ घालून घेतलं. तर इकडं इडली सांबर चटणी आपली तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात असे छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.